नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
महाराष्ट्रातला वडार समाजही आता खवळला. वडार समाजाचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शिवाजी चव्हाण यांचा पत्रकार परिषदेमध्ये इशारा. तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वडार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध आश्वासने दिली होती, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नसल्यानं मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघातील मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शिवाजी चव्हाण यांनी आज अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान लातूर येथील औसा रोडवरील संजय क्वालिटी हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष संतोष चौगुले, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर येथे दोन हजार अठरामध्ये वडार समाजाचा राज्यस्तरीय मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यात तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वडार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध घोषणा केल्या होत्या, मात्र त्याची अंमलबजावणी झालीच नाही. वडार समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करू, समाजाच्या वस्तीची जागा त्यांच्या मालकीची करू, समाजातील तरुणांना रोजगार देऊ, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू करू, वडार समाजाच्या मजूर सोसायट्यांना दहा टक्के कामे आरक्षित ठेवू, तसेच कैलासवासी पैलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून त्यास शंभर कोटीची तरतूद करू, अशा विविध घोषणा केल्या होत्या. मात्र त्यातील एकाही घोषणेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळं यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवर वडार समाज संघटनेने बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला, असे राज्य उपाध्यक्ष शिवाजी चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. शिवाय महाराष्ट्रामध्ये साठ लाख वडार समाजाचे मतदार असून सहा संघटना आहेत. येत्या दहा एप्रिल रोजी या सर्व संघटनांची व्यापक बैठक होणार असून संपूर्ण राज्यभरातील लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेची पत्रकार परिषद लातूर येथे आज दुपारी एक वाजताच्या दरम्यान घेण्यात आली. या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला. सत्ताधाऱ्यांनी वेळोवेळी आश्वासने देऊन वडार समाजाचा केवळ मतासाठीच वापर करून घेण्यात आला. सत्तेवर आल्यानंतर मात्र आश्वासनांची पूर्तता केली जात नाही. त्यामुळं अशा संधी साधू राजकारण्यांच्या विरोधामध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा एल्गार पुकारला आहे. या पत्रकार परिषदेला राज्य उपाध्यक्ष शिवाजी चव्हाण, लातूर जिल्हाध्यक्ष तुकाराम चव्हाण, श्याम जाधव, उदगीर तालुकाध्यक्ष रामास्वामी कुशाळकर, औसा तालुकाध्यक्ष श्रीकांत चव्हाण, देवणी तालुकाध्यक्ष परमेश्वर बिजापुरे, अहमदपूर तालुकाध्यक्ष विश्वनाथ जाधव, निलंगा तालुकाध्यक्ष तयप्पा चव्हाण, मुरुडचे संतोष देवकर आदींची प्रमुख उपस्थिती होती.
मी वडार महाराष्ट्राच्या या संघटनेकडून मी शंकर चौगुले राज्य उपाध्यक्ष, त्याचबरोबर शिवाजी चव्हाण राज्य उपाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष रवी शिंदे, आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम वडार समाजाच्या वतीनं येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घालायचा आम्ही ठाम निर्णय घेतलेला आहोत. गेल्या पंच्याहत्तर वर्षात आमच्या समाजाच्या मागण्या एकही पूर्ण नाही झाल्यामुळं संविधानानुसार आम्ही खूप वेळा लोकशाही मार्गाने मग मोर्चे काढले, आंदोलने केले, आझाद मैदानावर उपोषण, अमर उपोषण केलं, महामेळावे घेतले, याची कुठेही दखल घेतलेली नाही. तात्पुरती दखल घेऊन नुसता आमचे वापर करून घेतलेला आहे. म्हणून यावेळी आम्ही ठाम निर्णय घेतला की आपण यावेळेला या लोकसभेला मतदानापासून बहिष्कार घालू.